नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मधुभाऊ फारच हताश झालेले असल्यामुळे कुसुम त्यांना समजावून सांगते की यात केवळ सायलीचीच चूक नाही तर अर्जुनची सुद्धा चूक आहे. त्यावर मधुभाऊ म्हणतात की चूक दोघांची असली तरी होरपळून मात्र आपण सगळे निघालोत. त्यानंतर पूर्णा आजी अर्जुनला जाब विचारते, पण त्याला तिच्या डोळ्यात डोळे घालून बघता येत नाही, तेव्हा ती त्याच्यावर भडकते. त्यानंतर आजी आपला मोर्चा सायलीकडे वळवते. सायलीला ओरडून झाल्यावर ती काही महिन्यापूर्वी तिच्याकडून मागितलेल्या एका वचनाची आठवण काढते. पूर्णा आजीने सायलीकडून हे घर सोडून कधीही न जाण्याचं वचन घेतलेलं असतं. यावरून ती म्हणते की आता तुला कुठल्याही बंधनात अडकण्याची गरज नाही, तू तुझं आयुष्य जगू शकतेस, तू या घरातून जाऊ शकतेस. हे ऐकल्यावर सायलीला मोठा धक्का बसतो. ती अर्जुनकडे जोरजोरात ओरडून म्हणते की तुम्ही घरातल्यांना सांगा ना, आपलं लग्न खरं आहे, ते खोटं नव्हतं. आपण अग्नीच्या साक्षीने लग्न केलं आहे. लग्नात दिलेली वचनं, हे मंगळसूत्र काहीच खोटं नाही. अर्जुन सायलीला शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण तरीही ती शांत होत नसते आणि तिला चक्कर आल्यासारखं होतं. सायली कोसळल्यावर अर्जुन तिला रूममध्ये घेऊन जायला निघतो, पण कल्पना त्याला अडवत म्हणते की आता एवढं सगळं झाल्यावर हिला बेडरूमपर्यंत आम्ही जाऊ देऊ असं तुला वाटलंच कसं? आता हिची जागा घराबाहेर आहे. यानंतर कल्पना सायलीला हात धरून घराबाहेर काढते. अर्जुन तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण ती काही ऐकत नाही. सुभेदार सायलीसाठी घराचे दरवाजे बंद करतात, तेव्हा सायलीला घरी बाहेर काढल्यामुळे अर्जुन सुद्धा घराबाहेर पडण्याचा निर्णय घेतो, पण सायली त्याला अडवत म्हणते की ही सगळी तुमची माणसं आहेत, आपण आधीच सगळ्यांना खूप दुखावलं आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत येऊन आणखी कोणाला दुखवू नका. अर्जुन ऐकायला तयारच नसतो, तेव्हा सायली त्याला स्वतःची शपथ घालते, त्यामुळे अर्जुन काहीच बोलू शकत नाही. कल्पनाला सायलीसोबत घालवलेले गोड क्षण आठवत असतात. सायलीला मधुभाऊ आणि कुसुमताई घरी घेऊन जातात, तेव्हा तिथून निघत असताना सायली सगळ्यांना म्हणते की माझा तुमच्यावर प्रेम खरं असलं तर एक ना एक दिवस तुम्ही मला नक्की माफ कराल आणि या घरी पुन्हा आणाल, तोपर्यंत मी तुमची वाट पाहीन. त्यानंतर मधुभाऊ तिला घेऊन जातात, पण वाटेत तिला तिचा भूतकाळ डोळ्यासमोर येतो, जेव्हा लहानपणी ती रविराज आणि प्रतिमा असेच घरातून बाहेर पडत असतात.